चला तर नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय छानपैकी पापडाची चटणी. तर उन्हाळा चालू आहे तर मस्तपैकी पापडाची चटणी तर तोंडी लावण्यासाठी खूप छान. त्याच्यासाठी इथं पापड भाजून घेतले, कांदा, कोथिंबीर, तर इथं बीटसुद्धा घेतले, टमाटो, जिरे, मोहरी आणि थोडंसं लाल तिखट आणि मिठाचा वापर आपण करणार नाही, जेणेकरून पापडामध्ये भरपूर प्रकारचं मीठ असतं, त्याच्यामुळं मीठ नाही घातलं तरी चालतं. आणि जेणेकरून इथं मीठ आहे. तर चला पापड तर भाजून छान झाले आणि लगेचच आपण इथं पापड ह्या पद्धतीने चुरून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने छानपैकी चुरून घ्यायचे, म्हणजे मस्त अशी आपल्या पापडाची चटणी तयार होते.
बोलू नको, काय बोलू नको.
तर चला पापड तर चुरून झाले, लगेचच आपण इथं बाऊलमध्ये एक टाकून घ्यायचं छानपैकी आणि जास्त बारीक करायचे नाही किंवा जास्त मोठे ठेवायचे नाही. मस्तपैकी आपल्याला पापड व्यवस्थित होतील अशा पद्धतीचे करून घ्यायचे. ते छानपैकी चुरून झालं तर बघू शकता जास्त मोठे पण ठेवायचे नाही, जास्त बारीक पण ठेवायचे नाही, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे. उरलेलं साहित्यसुद्धा लगेच आपण आता घालून घेणार आहे. तर मस्तपैकी इथं मी कधी ब्लॉग पण टाकत असते, कधी रेसिपीसुद्धा टाकत असते, तर जसं जमेल तसं. तर बघू शकता तर लगेचच इथं सगळं साहित्य घालून घ्यायचं. इथे कांदा, टोमॅटो, तर तुम्ही गाजरसुद्धा घेऊ शकता. मी गाजर वगैरे काही टाकलं नाही, थोडंसं बीटसुद्धा टाकलं. बीटानेसुद्धा खूप सुंदर अशी चटणी लागते. तर कोथिंबीर टाकून घ्यायची मस्तपैकी. इथं कोथिंबीर सगळं साहित्य टाकून घेत. चला ते सगळं साहित्य टाकून झालं तर लगेचच आपण साईडला तडका देणार आहे आपण चटणीला. तर त्याच्यासाठी आपण साईडला तडका पॅनमध्ये तेलसुद्धा तापत ठेवलं आहे. तर खूप सुंदर चटणी लागते अशा पद्धतीची आणि उन्हाळ्यामध्ये जेवण कमी जातं तर अशा पद्धतीची नक्कीच चटणी बनवून बघा. तर खूप सुंदर होती आणि झटपटसुद्धा होती. चला तेलसुद्धा मस्त आपलं आता तडक्या पॅनमध्ये गरम झालं आणि जेणेकरून लगेचच आपण आता तडका देणार आहे छानपैकी. तर बघू शकता बाकीचंसुद्धा साहित्य आपण लगेच करून घेतलं. तर तेल तापलं का त्याच्यात थोडेसे जिरे मोहरी टाकून घ्यायची.
थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं तर बघू शकता तुम्ही कितपत तिखट खाता त्या पद्धतीने. तर आपला पापड खारसुद्धा असतो पापडामध्ये, तो सुद्धा थोडासा तिखट लागत असतो. आणि छानपैकी थोडीशी थंड करायची आणि लगेचच मस्त अशी फोडणी करून घ्यायची किंवा चटका दिलेला असं पण म्हणतात. तर मस्त मिक्स करून घ्यायचं आणि छानपैकी आपली चटणी रेडी झाली. तर बघू शकता एकदम मस्त आणि बेस्ट. तर अशा पद्धतीची आणि झटपट होणारी आणि टेस्टी लागणारी उन्हाळ्यामध्ये अशा चटण्या असल्या त्या जेवण दोन घास जास्त जातं. तर अशा पद्धतीची झटपट होणारी चटणी बनवली आपण पापडाची. तर बघू शकता. तर अशा पद्धतीने छानपैकी आपण फोडणी करून घेतली, ती मिक्स करून घ्यायची सगळ्या याच्यामध्ये आणि खूप सुंदर लागते. तर जेव्हा केव्हा खायची त्याच वेळेस असं मिक्स करून ठेवायचं, अगोदर जास्त ठेवायचं नाही. तर बघू शकता थोडीशी कोथिंबीर टाकून मस्तपैकी आपली पापडाची चटणी रेडी झाली. तर नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.